कुठे गेला रे कावळा? कुठे गेला? गेला का? गेला कुठे आहे? भागला? भागून गेला? अरे वा, भागून गेला तो. ते बघा तिकडं आहे तो कावळा एकदम. आता हे तिकडून त्याला पकडतायत. आला आला गोऱ्या पण आला आता. गोऱ्या, हा गोऱ्याने कॅमेरा बघितला. ए चल निघ तिकडं, निघ, येऊ नको इथं, निघ. हा निघ म्हटलं की हा लगेच माझ्या मम्मीला त्रास द्यायचा नाही बघा. हा वाट्यावर जाऊ नको पाय घाण घेऊन, है ना. कौवा कुठे गेला? कौवा कुठे आला? आला ते बघा, ती बघा. सकाळ सकाळी कावळे पकडायची कामं असते त्यांची. कुठे आहे रे कौवा? येडे, ए येड्या, गेले खेळायला आता. गोऱ्याला मारत बसतील त्यांना. गोरी गोऱ्याच नुसतं एक गिऱ्हाईक भेटतो. हा बघ इकडं आला टायगर. हा बघ, हा बघ कौवा आला बघ, जा बघ, तो बघ, तो बघ, तो बघ झाडावर आहे. पकड जा, जा पकड लवकर, भागो टायगर भागो. पत्र्यावर बघतोय बघ कसं. नाही म्हणतो नाही, फसवते का ग, फसवते का ग? आला की तुला आवाज देऊ, आवाज देऊ का? ए पोरा, चला काम करून घेते. टायगर पाय धुवायला चल आणि घरात जायचंय. पाय धुवायचे आणि घरात जायचं. हा, या चला. गुन्ह्याचं बाळ ते ग. थांब इथंच थांब. ये पाय भेटला. अगं माझ्या बाळाचे पाय धुवायचे ना. माझं गुन्ह्याचं बाळ लय हुशार आहे, है ना. कौवा पकडून पकडून दमला ना सगळा. सगळे पाव कौवाला भागवलं ना तू. हा सगळे कौवा घाबरून पळून गेले, पळून, है ना. चल हो इकडे या, इकडे जा. हा थांब थांब, मी पाय धुते बाबा. थांब बाबुडी या. माझी सोना लय हुशार आहे. पाय धु हा मागचा. अरे उचल ना, पाय उचलायला मागत नाही, पोट नाही धुवायचं. हा कालच आंघोळ केले पोरांनी आणि पोरगा आता डायरेक्ट आतमध्ये जायचं आणि बेडवर बसायचं बरं का. खाली बसू नको हा, बेडवरती बस हा, मग सगळं पाय चुकून जाईल तुझं. हा जा जा बेडवर बस, वरती जा वरती. झाली कामं, सगळी कामं झाली. आता कुठं जायचं? कुठं जायचं आता? कुठं कुठं? हा हा पण कुठं माहिती आहे मी. उठू उठू, हा उठू आणि आणि <laughs> उठू. कुठं जायचं? हात पकड, पकड हात, पकड ना, पकड हात.
तू जा एकदा, मी नाही येत. उठ उठ म्हणतोय, पाय बघ, अ, तोंड पुसायला लागला परत, परत तोंड पुसायला लागला, ढकला देतोय, टुचक्या मारतोय. ए, मी नाही येणार टायगर, जा तू एकटाच जा, जा एकटाच, मी नाही येत, तू एकटाच जा. परत आला उठवायला, उठवायला. पट्टा काढ, थांब पट्टा काढ. अरे ताई बघा बघा नाक बी पुसलो. अय्या, बघ बघ कसं नाक पुसतोय, बघ बघ बघ. त्या दिवशी पण मॅक्सिला तोंड पुसलं. अरे बैला, अरे बैला, काय काय करतोय काय, बैल झालायस बैल. पंजा मारू नको, माझं तोंड फोडशील. मी नाही येणार, तुला जायचंय तू एकटाच जा, मी नाही येत, जा. जायचं मग तोंडाने बोल, बोल लवकर तोंडाने. जायचं कुठं, जायचं कुठं कुठं? उचल लवकर उचल. आता फिरायची वेळ झाली सकाळची आणि माझ्या बाबल्याला जायचंय फिरायला. तो म्हणतो मला आता घेऊन चल. हे बघा असं सकाळचा माझा नाश्ता वगैरे झाला ना, बघा कसा बसलाय, नाश्ता वगैरे झाला ना माझा, मी जरा उशीर इथं बसते, सगळं मोबाईलमध्ये मग कमेंट बिमेंट सगळं रिप्लाय वगैरे देते. तुमचं पाच दहा मिनिटानंतर मग माझं काम झालं, लगेच पोरगा हे बघा चल चल चल, ते बघ चल म्हणलं तो चाललाय. मी नाही येणार. टायगर मी कुठे आहे? या ये मला पकड लवकर. अगं माझी सोना, तू एवढी हुशार कशी काय झाली? आपल्याला जायचे ना. थांब थांब, मोबाईल घेते थांब. अरे पण मला उठताच येत नाही टायगर, कसे उठू, कसे उठू, उठू उठू का? आई ग, फिरायला जायचं, या या या. खुश झाला पोरगा, पोरगा खुश झाला. हा हा, बिचाराला बाहेरच्या बाहेरच आनंदित असतोय ना, जास्त लांब नाही पण मला मैदानातल्या मैदानात का होईना पण फिरव. किती किती बिचाराला कळतंय, एका जागी बसून बसून त्याला पण कंटाळा येतो ना. आहे ना ताबुली, कतल येतो होतो येतो येतो, हा चल चल म्हणतो, चला चला. ओ थांबा, हा मी चालते.
हा येते इकडच्या दरवाजाने चल, या ये इकडून या. हा इथून चल. हा मी दरवाजा उघडते. हा हा चला इथून. ए माझी पप्पल कुठे? पप्पल चप्पल आहे का नाही तिथं? आहे. ए सुमितची चप्पल घालूया आपण, थांब बाबो. त्या सुमितची चप्पल बघा केवढी, नऊ नंबर. ये देवा, अरे याच्यातून अख्खे पाय बाहेर आला माझा. हा चल म्हणतोय, चल चल. हा चला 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 चला. ए ए गप म्हणतो, मला मेंटल बोलतो. हा चल, चला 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 चलो भागो. हा फिरायला नेऊ राहिलो तागुडीला. हा आज मैदानात मैदानात सरळ मैदानात चल म्हणतोय. हा हिला काय झालं, हिला काय झालं? हा टायगर आला, टायगर आला, टायगर आला. चला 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 चला. झालं काम चालू तुमचं? झालं? आमची कामं पडलीत अजून. ही बघा ही पिल्लं, असं विचारत होते सगळीजण पिल्लं कुठे आहेत, तर ही बघा ही पिल्लं आता लागली इकडं तिकडं कुठेही भटकायला. अहो चप्पल बघा मी केवढी घातले, मी पडायची. म्हणा पोरगा कुठं ऐकतोय, घेऊनच चल घेऊनच चल चाललंय याचं. सरळ चल आता. आता कुठं नेतोय काय माहिती. ए नो, आता तिथे चूक केली. No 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 no. सगळीकडे सू सू करत बसतो. कुठं गेला आता? त्या रेतीमध्ये काय आहे तुझं? काय आहे ते रेतीवाल्याकडं? तू कसं काय वरती रे?
काय छपरा बांधायला आलो.
टायगर रेती नको पांगूस त्यांची. नो नो नो.
टायगर रेती हे बघ, रेती झाली तर बघ.
हा घे पाणी, वजन कमी करतोय तो अजून.
वजन कमी का वजन वाढवतोय?
<laughs> काय गेलास काय बाबा? डोळे ताटच आहेत असे, दुखायला लागलं. बरं बरं.
राजू गेलाय.
हा तेच म्हणलं, असंच बघत बसलाय म्हणून म्हणलं गेलाय का आहे, बघू दे तरी. हा हा टायगरला बघा इथं असं यायला लागतं हे ना, इथं चाल बोलतोय.
चांगलं परशाला.
गेला कुठं फिरायला बघा आता.
हा काय इथे तो काय
कुठे? अरे कुठे?
बाईकच्या इथे.
अरे इकडे ए शहाणी कोणती इकडे लपले, मला दिसतच नव्हती रे बाबली. नो नो, सगळ्यांच्या बाईक मधून टायगर अंगावर पडाल ती बाईक. हा बघा, हा बघा कसं बाईकच्या आतमध्ये घुसतोय टायरचा वास घ्यायला. ए ए येड्या तागुडी, या खड्ड्यात जाशील बर का.
सगळं वातावरण बघा आमच्या इथे कसं झालंय, एकदम ढगाळ ढगाळ पाऊस.
मिरचीचं झाड पण दाखवा, मिरचीचं झाड.
हा मिरचीचं झाड, हो यांनी मिरचीचं झाड लावलंय.
हो वहिनी.
मिरचीचं झाड दाखवा म्हणतोय. तर हे बघा मिरच्या आल्यात त्याला. कुठं आहेत? खाल्ल्या का काय बाबा? आले आले. हे बघा, हे बघा छोट्या छोट्या मिरच्या आहेत है ना. कसा बगीचा क फुलवलाय. हे बघ ही सदाफुली लय मस्त वाटते ना, छान वाटते. हा अशी पाहिजे मस्त सफेद सदाफुली आहे ही, खूप गुणकारी असते बरं का, औषधी आहे. आणि हा कचरा लो, हा तुमचा गार्डन बघा, सगळा कचऱ्याचा गार्डन झालाय. कचराच कचरा. आमच्या झोपडपट्टीत कचऱ्याची कमतरता नाही है ना. खाली खाली नाही जायचं, खाली नाही जायचं. गुड बॉय, ऐकायचं टायगर, मग ऐकत नाही ना मम्मी जाणार बघ. चल इकडं, हो गल्लीत जाऊ नको. बघा आता कुठं उतरलंय बघा, मी तुम्हाला दाखवते. बघा गेला पर गल्लीतून, किती खाली गेलाय. हे हे पोरा चुकशील ना, चुकून जाशील ना, नेतील ना तुला चोरून. चाल चल लवकर. सुमित, ए सुमित, हा बघा येत नाही. निघ मग लवकर निघ. चल चल वरती या, तिकडे चल, तिकडे चल. इकडून काय बघायचंय तुला? चल चल आपल्या गाडीजवळ जा. गाडी कुठे आहे? झाड बघतोय, झाड आहे का आपलं? आहे आहे. हा द्या पाणी. झाडांना पाणी नाही घातलं, पाऊस पडलेला ना, जरा बरी झाली. काय काय गाडी आहे ना आपली, गाडी कुठे आहे आपली? गाडी कुठे आहे? तू दादा आला,
चल टायगर.
जा तो बघ, तो बघ, जा जा तुझ्या मागे जा, जा. त्याला माहिती तो नेणार नाही ना. <laughs> तिथंच उभा राहिलाय.
आपल्या घरी का खाली
जा. जातो तू? आपली जाते जाते तू? जातो तू? जा. कुठे चालला? काजळ्याला काय करू नको, तो काजळ्या कुठं बसलाय. <laughs> खाली खाली चल बोलतोय, खाली घेऊन चल. हा ए ए ए ए ए ना ए इकडे ये, गब्बू आलाय. ते बघ कशी भांडणं. ते काय नाही करणार, चल काय नाही करत ते, त्याला रोजची सवय आहे तिथं यायची. काय करायला बघ रे जरा.
तो असा स्वतःहून कोणाला काय करत नाही, तो फक्त एकच होल देतो की ते पळून जातात. नो काजळ्या, नो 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 काजळा घाबरला घाबरला. चल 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 बाबुली, चल घरात. फुकटची नादी लागतात माझ्या पोराच्या. हा काही करत पण नाही तो. ते असे धावत येतात आणि नंतर पळून जातात. ए घरी चालायचं आता, चल सरळ घरी चल. हा चला चला चला, भागो भागो, जोरात जोरात जोरात. तो दादा गेला, पळ लवकर. हा काय तुझं काय आता, चाललो आम्ही घरी, चल. खाल्लेच रात्रीत बिस्किट. गेला या घरात, त्याचा काय आहे काही समजत नाही, जातो म्हणजे जातोच. हा ए, ए काय या घरामध्ये सारखा येतो, या घरामध्ये आला की नुसतं घुसतच राहतो. चल चलो इकडं, काय समजना काय त्याचं त्या घरामध्ये अटकलंय. चल
एक पैकेट लिखा ना, एक पैकेट में बाहर आ जाता है.
ए नागोबा नको, वाण्याकडे नको, चल. नो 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 बाबा तिथं नको. ए ए पाय घाण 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 पाय जातात, नको. नो बाई या पोरांनी लय मला ए ए आता याच्यासारखी मी पण उड्या मारू काय आता गटारांवरून? तिकडं मैदानात आहे ना गोऱ्या. गोऱ्या आला भेटायला टायगरला. आम्ही आलो घरी, आता टायगरला पाणी द्यायचं. हा तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.